आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे एसीबीच्या जाळ्यात. दोंडाईचा येथील गुन्हेगारांची हद्दपार लिस्ट समोर आल्याने काही आरोपींची धावपळ व कुजबूज सुरू होती. त्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी दोंडाईचा येथे हद्दपारी थांबविण्यासाठी 2 लाखांची मागणी केली होती. त्यात फिर्यादीने लाचलुचपत विभाग येथे तक्रार केल्याने त्या ठिकाणी सापळा रचला व दोंडाईचा येथील जैन मंदिराजवळ पैसे घेताना पकडण्यात आले. त्या ठिकाणी 1.5 लाखांची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले आहे. त्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव नितीन मोहणे व अशोक पाटील व मुख्य आरोपी स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दत्तात्रय शिंदे आहेत. शिंदे हे त्यांच्या कॅबिनमध्ये असताना त्यांच्या आदेशानुसार पोलीस कर्मचाऱ्यांनी लाच स्वीकारली आहे. पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे व कर्मचारी यांच्यावर दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई एसीबीचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.